श्री स्वामी समर्थ. यावर्षी नवरात्रोत्सवाची सुरुवात बावीस सप्टेंबरपासून होणार असून विजयादशमी जी दोन ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रोत्सव हा हिंदू धर्मातील अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. देवी दुर्गाच्या विविध रूपांची आराधना करण्याचा हा नऊ दिवसांचा पवित्र काळ असतो. या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हणतात. श्रीमद देवी भागवत या ग्रंथानुसार देवी दुर्गाचं आगमन व प्रस्थान कोणत्या वाहनावरून होते यावरून त्या वर्षातील घटनांचा आणि सामाजिक परिस्थितीचा अंदाज लावला जातो. यंदा दोन हजार पंचवीसच्या शारदीय नवरात्रीमध्ये देवी दुर्गा हत्तीवर येईल, कारण नवरात्रीचा प्रारंभ सोमवारी म्हणजेच बावीस सप्टेंबर रोजी होत आहे. कारण देवी भागवत पुराणानुसार सोमवारच्या दिवशी नवरात्र सुरू झाल्यास देवीचं वाहन हत्ती असेल. देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येतात तेव्हा याचा अर्थ देशात दूध उत्पन्नात वाढ होते आणि धनधान्याची समृद्धी प्राप्त होते. तसेच यावेळी विजयादशमी ही गुरुवारी आली आहे, म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी आहे. या परिस्थितीत दुर्गा देवीचे जाण्याचं वाहन हे मानवी वाहन असेल, ज्यामुळे लोकांना सुख आणि शांतीचा अनुभव होईल. हा काळ खूप भाग्यशाली असेल. यंदा नवरात्री उत्सव खास असणार आहे, कारण हा उत्सव नऊ दिवस नव्हे तर दहा दिवसांचा असणार आहे. त्याचे कारण म्हणजे यंदा तृतीया तिथी ही दोन दिवस असणार आहे, म्हणजे चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल. त्यामुळे यंदा दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. यंदा बावीस सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आहे पहिली माळ. या दिवसाचा रंग आहे पांढरा. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजाही केली जाते. देवी शैलपुत्री ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाणारी नवदुर्गामधील पहिली देवी आहे. ती पर्वतराज हिमालयाची कन्या आणि देवी सतीचा पुनर्जन्म आहे. या देवीला वृषारूढा म्हणजेच बैलस्वार म्हणूनही ओळखले जाते आणि तिच्या तिची पूजा केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना सुख समृद्धी मिळते. या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले जाते. तसेच हा रंग निर्मळ आणि शांततेचे प्रतीक देखील मानले जाते. या दिवशी देवीच्या चरणी आपल्याला गाईचे शुद्ध तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेल्या कोणत्याही गोड पदार्थाला अर्पण करायचे. त्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य लाभते व सर्व रोग देखील दूर होतात आणि घरातील सगळ्यांचे शरीर निरोगी राहते.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला देवीला विड्याच्या पानांची माळाही घालायची. आपल्याला अकरा विड्यांच्या पानांची माळा किंवा तुम्ही पिवळी फुलं, शेवंतीची फुलं, सोनचाफ्यासारख्या फुलांची माळा देवीला अर्पण करू शकतात. या फुलांची माळा देवीला अर्पण केल्याने आपल्याला आयुष्यात भरभराट होते. या दिवशी आपल्याला देवीच्या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. ओम देवी शैलपुत्र्यै नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा शैलपुत्रे रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. नवरात्रीचे हे नऊ दिवस अत्यंत पवित्र मानले जातात, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्यावर दुर्गा माताची भरभरून कृपा तर होणारच आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होणारच आहे. पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता राणी पूर्ण करणार आहे. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय पवित्र मानले जातात. या नवरात्रीच्या काळामध्ये देवी दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते आणि म्हणूनच जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्यावर दुर्गा मातेची विशेष कृपा व्हावी तर याकरता आपल्याला आवर्जून गोमातेची सेवाही करायची आहे. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये ही गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून नवी नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये आवर्जून ही गोसेवा जी आहे ती शक्य असेल तर दररोज करा, नाही शक्य असेल तर किमान एकदा तरी तुम्हाला आवर्जून ही गोसेवा करायची आहे. आता जर गाय तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला जी वस्तू गाईला खायला द्यायची ती म्हणजे चपाती. तर आपल्याला घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती ती गाईकरता तयार करायची. कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कधीही कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता कणिक मळायचं आणि मळताना आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आणि एक छानशी चपातीही तयार करून घ्यायची. आता या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा या चपातीवर ठेवायचे. गाईला काळे तीळ खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच त्या चपातीवर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून मुक्तता मिळते. ज्या मुलामुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्यांनी आवर्जून नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये गाईला चपातीसोबत असं गूळ खायला द्यायचं आहे. गाईला ही चपाती आपल्या हातातनंच खायला द्यायचं, कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून गाईला थोडं पाणी प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर गाईभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा, कारण जो मनुष्य हाताचा स्पर्श करून गाईला प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून गाईला स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच तुम्हाला वेळ असेल तर आवर्जून गाईच्या डोळ्यांमध्ये आपल्याला पाहायचं आहे, कारण गाईच्या एका डोळ्यामध्ये चंद्र, दुसऱ्या डोळ्यामध्ये सूर्य निवास करतो. त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा जो चंद्र आहे, सूर्यग्रह आहे, तो बलवान होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर अशा रीतीने आपल्याला नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये गोमातेची सेवाही करायची. तुम्ही करून तर बघा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालेले आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरपूर प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.